कडून काय शिकायचंय? न्याय वगैरे शिकायचंय. तर ते म्हणतात जयचंदजी छाबडा, न्याय वगैरे शिकायचे तर बनारसमध्ये खूप पंडित आहेत, खूप विद्वान आहेत, तिथून शिका. आमच्याकडे यायचंय तर काय शिकाय, इथे यायचं असेल जयपूरला तर अध्यात्म शिकायला या. जे कुंद कुंद स्वामींनी लिहिलेलं आहे असं अध्यात्म शिकण्यासाठी या. कारण अध्यात्म शिकूनच काय होणार आहे, या भवाचा अंत होऊ शकतो. अध्यात्म त्याचा सार आहे, आगमाचा सार तो अध्यात्म आहे. आणि इथे ते सांगतात त्याच्यामध्ये आपली चर्चा कालपर्यंत काय झाली, कालपर्यंत ही चर्चा झाली की चारित्र्य जे आहे तो चारित्रच आत्मा आहे, आत्मा चारित्र्य आहे. कशा प्रकारे त्यांनी सिद्ध केलं की ज्या प्रकारे अग्नी लोहा लोखंड आहे ते अग्नी रूप परिणमित असले तर ते काय, ते स्वयं अग्नी आहे, ते लोखंडच अग्नी आहे. तशा प्रकारे चारित्र्य परिणत आत्माच चारित्र्य आहे. त्यानंतर त्यांनी सिद्ध केलं शुभ परिणत आत्मा शुभ आहे, अशुभ परिणत आत्मा अशुभ आहे आणि शुद्ध परिणत आत्मा शुद्ध आहे. अशा प्रकारे नंतर त्याचं फळ सांगितलं. शुद्धोपयोगाने कशाची प्राप्ती होते, तर निर्वाण सुखाची प्राप्ती होते. नंतर शुभोपयोगाने काय होतं, तर स्वर्ग सुखाची प्राप्ती होते. आणि अशुभोपयोगाने कुनर तिर्यंच नरकादी गतींची प्राप्ती होते. आणि अशा प्रकारे त्यांनी त्याचं फळ सांगितलं. त्याच्यानंतर आपण शुद्धोपयोगाचं फळ वाचलं. शुद्धोपयोगाचं काय फळ आहे, तर ते म्हणतात तेरा गाथामध्ये की त्याचं फळ आहे अनंत विषयातीत सुख, हे शुद्धोपयोगाचं फळ आहे. नंतर शुभोपयोगाचं काय फल आहे, तर सत्तर गाथामध्ये ते म्हणतात अरे शुभ उपयोग से जो युक्त वह तिर्यक गती, अरे देव मानुष गती में रह विषय सुख को प्राप्त करता विषय सुख, विषय सुखाला प्राप्त करतं. आता हे विषय सुख कसं आहे याचं वर्णन आज आपण शुभ परिणाम अधिकाऱ्याच्या माध्यमातून वाचणार आहोत. विषय सुख काय, तर आचार्य सांगतात विषय सुख काय, आपण त्या ज्याला सुख समजतो त्याला ते म्हणतात ते सुख सुख नाही आहे, ते दुःख आहे. का का कारण ज्या प्रकारे कुठला रोगापासून पीडित व्यक्ती तो औषधीचं सेवन करतो, तशाच प्रकारे या शरीर रूपी वेदनेपासून पीडित व्यक्ती विषय सुखाकडे जातो. इथे दुःख आहे म्हणून सुखाची इच्छा करतो, त्या सुखाकडे बघतो. जिथे सुख नाहीये तिथे सुख शोधतो. का? कारण दुखी आहे.
तन वेदना से दुखी वे प्रच्छन्न विषयो मे रमे. तन वेदना, तन वेदनापासून ते दुखी आहेत. सगळे संसारी जीव जे जे विषय भोगामध्ये रमण करतात ते तनवेदनेपासून दुखी आहेत. आणि याला सोडायचं कसं? आज आज काय तप नंतर त्याग. तर ह्याला कसं सोडायचं? सगळ्यांना सोडायचंय, बाहेरच्या गोष्टी सोडायच्या आहेत, परंतु आपल्याला आजच्या दिवशी काय विचार करायला पाहिजे? सगळ्यात महत्वाचं की आत्मा त्यागोपादान शून्यत्व शक्तीने युक्त आहे. आत्मा ना काही ग्रहण करतो ना काही सोडतो. आत्म्याचा तो स्वभावच म्हणजे काही ग्रहण करणं काही सोडणं हा स्वभाव त्याचा नाहीच. आत्मा त्यागोपादान शून्यत्व शक्तीने युक्त आहे. आणि आपण काय बाहेरच्या गोष्टी इतके सोडायचे, इतके दान द्यायचं. आज दान चार प्रकार, चार संघ को दीजिए. आणि इथे वास्तविकतेमध्ये काय, आत्मा ग्रहण त्यागापासून शून्य आहे. आत्मा कशाचाही ग्रहण करू शकत नाही, त्याग करू शकत नाही. वास्तविकतेमध्ये जेव्हा हे चिंतन आपलं होईल, यावर दृढ निर्णय होईल, तेव्हाच काय होणार, तेव्हाच वास्तविक त्याग धर्म प्रगट होणार. आत्म्याचं असं स्वरूप समजल्याशिवाय त्याग धर्म प्रगट होत नाही. त्याग धर्म काही त्याग केल्याने प्रगट होत. बाह्य वस्तू सोडा, बाह्य वस्तू सोडा, बाह्य वस्तू ग्रहणच होत नाही. आणि जेव्हा अशा प्रकारची बुद्धी होते तेव्हा मिथ्यात्वाचा त्याग होतो. आणि मिथ्यात्वाचा त्याग होतो म्हणजे संसाराचा त्याग होतो. संसाराचं मूल हेतू जे आहे ते मिथ्यात्व आहे. आणि मिथ्यात्वाचा त्याग वास्तविकतेमध्ये आज आपल्याला कशाचा त्याग करायला पाहिजे? त्या मिथ्यात्वाचा, त्या उलट्या मान्यतेचा, विपरीत मान्यतेचा त्याग आज करायला पाहिजे. आज म्हणजे काय? आज नाही, प्रतिज्ञा घ्यायला पाहिजे की त्या मिथ्यात्वाचा त्याग मी करणार. अशा प्रकारचं वस्तुतः त्याग तर काय आहे? आत्मस्वभावाची प्राप्ती हाच वस्तुतः त्याग आहे. आत्मस्वभावामध्ये रमणता, त्याने इच्छेचा आपोआप निरोध होतो. परवस्तू स्वमध्ये लीन झालो तर पराचा त्याग आपोआप होणार. स्वच ग्रहण झालं तर पर परद्रव्याचा त्याग आपोआप तो करावा लागणार नाही. त्याच्यामध्ये करण्याची बुद्धी त्याच्यामध्ये सुद्धा नाही. म्हणजे त्याग सुद्धा स्वात्मरमणताच आहे. स्वात्मरमणता तोच त्याग आहे. आणि इथे आपली चर्चा चालली आहे त्याच्यामध्ये ते जे आता त्याच्यामध्ये त्यांनी उदाहरण दिले, चक्रधर, वज्रधर हे जे आहेत ना, हे आपण यांना फार सुखी समजतो. चक्रवर्ती, इंद्र हे सगळे सुखी आहेत. कोणीतरी सुखी आहे संसारामध्ये?
कोणीच नाही.
संसारामध्ये चक्रवर्ती, त्याच्याकडे इतके वैभव आहे, धनसंपदा आहे. आपल्या बुद्धीमध्ये काय आहे? धनसंपदा जिथे आहे तिथे सुख आहे. म्हणून धन आपण धनसंपत्ती मागे का जातो? कारण तिथे सुख दिसतं. धनसंपत्ती काय? पाच इंद्रिय सुख भोगण्याचं ते साधन आहे. धनाद्वारे पंचेंद्रिय विषय प्राप्त होतात आणि म्हणून धनाच्या मागे आपण धनाच्या मागे कशासाठी लागलो? जर धन जी पैशापासून काही भेटत नसतं तर पैशाच्या मागे आपण गेलो नसतो, धनाच्या मागे आपण गेलो नसतो. परंतु त्या धनापासून पंचेंद्रिय भोग सा सामग्री चांगली चांगली भेटते. ज्याच्याकडे जास्त धन त्याला पंचेंद्रिय सामग्री, पंचेंद्रिय विषयांची सामग्री चांगली चांगली उच्च उच्च भेटते. आता ते ती तशी सामग्री पाहिजे म्हणून धनाच्या मागे लागलो. आणि इथे ते म्हणतात ते पंचेंद्रिय विषय सुख आहेत का? नाही, ते सुख नाही, ते दुःख आहे. ज्या प्रकारे भृगुप्रपात, ते याच्यामध्ये सांगतात भृगुप्रपात, एखादा जीव पर्वतावरून खाली उड्या टाकतो. आता हा पर्वतावरून कोण खाली उड्या टाकणार? कोणी मूर्खच असणार जो पर्वतावरून उड्या टाकतो. तर ते म्हणतात आपण तसे मूर्ख आहोत. पर्वतावरून काय करायलो? खाली उड्या टाकायलो, इंद्रिय विषयामध्ये उड्या टाकायलो. अशा अशा प्रकारचं उदाहरण म्हणजे आपण तनवेदनापासून दुखी आहेत, ते इंद्र चक्रवर्ती ते सुद्धा तनवेदनापासून दुखी आहेत आणि म्हणून ते त्याच्यामध्ये उड्या टाकायले. कशामध्ये? इंद्रिय सुखामध्ये. मूल गाथांचा पाठ इथे करूयात. सेव्हन्टी वन, सत्तर गाथाचा पाठ झाला, सेव्हन्टी वन गाथा, पेज नंबर एकशे अठरा.